हा हॅलो नमस्कार, Rutuja lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज गेले होते शेतामध्ये फेरफटका मारायला आणि शेतामध्ये ज्यावेळेस फेरफटका मारत होते त्यावेळेस मस्त असे पोपट आकाशामध्ये फिरत होते. हे पोपट तर आमच्या घराजवळच आहेत बरं का राहायला, पण अशी सवारी करायला येतात आकाशामध्ये, मस्त फिरतात आणि नंतर मग त्यांच्या घरी जाऊन घरी जातात. तर आत्ता रानामध्ये आले होते की ह्यासाठी आले होते, चालून तर होणारच होतं, पण भाजी मला बघायची होती. भाजी छान आलेली होती बरं का, पण काय झालं होतं, पण आता काय झालं होतं, फवारा वगैरे मारल्यामुळे ना कसलीच भाजी शेतामध्ये नव्हती. आणि अलीकडे अलीकडे काय व्हायला लागलेलं आहे, असे कीटकनाशकं मारले जातात ना, त्याच्यामुळे भाज्या वगैरे आपल्याला रानातल्या खायलाच भेटत नाहीत. आणि आपण कितीही आपण कितीही ठरवलं की देशी खायचं किंवा देशी जुगाड करून खाल्लं पाहिजे, हे खाल्लं पाहिजे, पण नाही, आपण ज्या बाजारातल्या भाज्या वगैरे घेतो ना त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर फवारे आहेत. आणि रानातल्या भाज्या तर आता खायचा प्रश्नच उरलेला नाही, कारण भरपूर फवारे आहेत आणि आता कमी प्रमाण झालेलं आहे भाज्या यायचं. तर <clears throat> रानामध्ये गेलाय गेलो म्हटल्यानंतर सूर्या बरोबर असे छानसे फोटो काढले. म्हटलं काहीतरी वेगळी पोज देऊन फोटो काढू मुलीला म्हटलं, आणि मग आम्ही दोघींनी अशा छानशा पोज काढल्या. आणि नंतर मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर शेव करायला घेतली होती, कारण आज बऱ्याच दिवसातून शेव करायचं ठरवलेलं होतं. कारण शेव आणि शेवचा रस्सा असं कॉम्बिनेशन आज रश्श्याचं करायचं होतं, वेगळं काहीतरी, बाजरीची भाकरी आणि शेव शेवची आमटी असं आज करायचं होतं. तर शेव करतानासुद्धा गंमतच की शेवग्या शेवग्याची चिपळी होती ना ती लहान होती, ह्याची जी चिपळी आहे ती नाही आहे, दुसरी चिपळी आणलेली होती आणि थोडीशी लहान पडली बरं का ती चिपळी, तर त्याच्या साईडून सगळी शेव बाहेर येत होती आणि खूपच असा राडा झाला होता आणि पीठही पातळ झालेलं होतं, त्यामुळे ना शेव पहिल्यांदा आलीच नाही व्यवस्थित. नंतर पीठ थोडंसं घट्ट आणि तिखट पण करून आणलं होतं. तर म्हटलं आता हे सगळं मोजून घ्यावं आणि तिखट, धने पावडर, लाल तिखट असं सगळं मोजून घेतलं तर सगळं बरोबर होतं. आणि आपण देतो किती, आपण एवढं मोठालं देतो, हा म्हणजे देताना मिरच्या वगैरे सगळं किती भरपूर देतो आणि येतं की एवढं एवढं थोडंसंच येतं. आणि तेच बोलत आम्ही हसत होतो आणि आमची मुलगी हिची गमती जमती चालली होती, पण तिला मी म्हणत होती की ती तिखट आहे लागेल हाताला, पण नाही, तिचं आपलं आहे हेच चाललेलं होतं. आणि मी काय बोलायला लागली का ती हसत होती. म्हणून तिखटाचा रस्सा केलेला होता नवीन तिखटाचा, तर तिखटाचा रस्सा खूप सुंदर झालेला होता आणि तिखटाचा कलर कलर खूप छान आलेला होता. तर फायनली आता तिखट, लाल तिखट, काळं तिखट आणि धने पावडर हे सर्व आता करून झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे सगळं छान झालेलं आहे. पहिल्यांदाच तिखटाचा काळ्या तिखटाचा रस्सा आम्ही केला आणि छान झाला होता. हे सर्व झाल्यानंतर आम्ही वजन बघायला लागलो. वजन बघायचं होतं आणि त्रिशाचं वजन थोडं वाढलं होतं तर म्हणत होती, अरे बापरे एवढं वजन माझं वाढलेलं आहे. नंतर मग मी माझं वजन करायला घेतलं तर मापात आहे, छान आहे. सो बरं वाटलं ज्यावेळेस आपण काहीतरी मेहनत घेतो एखाद्या गोष्टीची आणि आपल्याला जर वजन कमी वाटत असलं तर आपल्यालाही छान वाटतं. नंतर मग मस्त बाजरीच्या भाकरी करायला घेतल्या. शेवेचा रस्सा मला माहीत नव्हता तर मी अंदाजेच कांदा टोमॅटो याची ग्रेव्ही केली, त्याला काळं तिखट टाकलं आणि थोडासा कच्चा मसाला टाकला आणि रस्सा करून घेतला. बाजरीच्या भाकरी के करायला घेतल्या. बाजरीच्या भाकरी अशा कडक छान झालेल्या होत्या आणि बाजरीच्या आपण बाजार आमटी कशी खातो ना तसाच रस्सा मला लागला, कारण ते पण डाळीचंच असतं आणि बाजरीच्या भाकरी तर बाजार आमटीबरोबर असतातच. तर जास्त काही नाही इन्ग्रेडियंट्स टाकत बसले मी. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही केली, कोथिंबीर आलं लसूणची पेस्ट टाकली, त्याला काळं तिखट टाकलं, थोडा कच्चा मसाला टाकला आणि असा मस्त पा तेल सुटेपर्यंत रस्सा मसाला भाजून घेतला. तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घेतला आणि ओतून दिलं. जेवढं आपल्याला घट्ट पातळ पाहिजे असं पा पाण्याचं क्वांटिटी घेतली आणि नंतर पण शेवाची आमटी आपण जी करतो ना ती लगेच खायला घ्यायला लागती, त्याला ना करून ठेवून नाही चालत. मग तो रस्सा आणि शेव वेगवेगळी ठेवली ना, मग ज्यावेळेस जेवायचं त्यावेळेस रस्सा गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढी शेव घेऊ. शेव रस्सा आणि भाकरी असं जेवायला घेतलं तर छान बाजार आमटीसारखं लागत होतं आणि असं वाटत होतं की आपण बाजार आमटीच खात आहो की काय असं वाटत होतं, कारण ही पण डाळीचीच होती, डाळीचंच होतं, फक्त एवढंच करण्याची पद्धत थोडीशी वेगळी होती आणि बाजार आमटीसुद्धा डाळीचीच. मग मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.